अनुषंगानं एक महाराष्ट्र सरकारने एक अत्यंत चुकीचा आणि मराठी शाळा अर्थात सरकारी शाळा संपवण्याचा एक घाट घातलेला आहे या यापूर्वीच अनेक शाळा या बंद केल्या आहेत ज्या शाळा दोन शिक्षकी होत्या एक शिक्षकी गेल्या एक शिक्षकी शाळा या संपूर्ण रद्द करून टाकल्या आणि आता शिक्षण महाग होत चाललंय कधी सीबीएसईचं बोलतात अजून काही बोलतात मात्र एक कारस्थान आहे आणि या सर्वातून मायबोली मराठीतील जे शिक्षण आहे ज्या शाळा आहेत त्या बंद करण्याचा हा घाट घातलेला आहे आणि केंद्र सरकार हे किती क्रूर आहे एका हाताने देतं आणि दुसऱ्या हाताने कसं काढून घेतं दुसऱ्या दुसरं एका हाताने दिल्यानंतर एकाच हाताने काढत नाही तर दहा हाताने कसं काढून घेतं याचं अत्यंत मूर्तिमंत उदाहरण या मराठी अभिजात भाषेचा दर्जा दिल्याच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी व्यक्त करायचं आपण एकीकडे भाषेला अभिजातचा दर्जा देता आणि दुसरीकडे आपण या शाळा बंद पडल्या पाहिजे आणि आपण बोलीभाषेपासून वंचित राहिलो पाहिजे दूर गेलो पाहिजे याचं कारस्थानी ही सर्व मंडळी करतात लँग्वेस्टिक हा अत्यंत महत्वाचा मानवाच्या उत्क्रांतीतला भाग आहे एक जो आहे हा जन्म घ्यायला पाच हजार वर्ष लागली हा इतिहास आहे आणि या भाषा शिरडून टाकणे या भाषा नष्ट करणे संस्कृती नष्ट करणे हा यामागचं एक कारस्थान आहे आणि हे कारस्थान फासिस्ट प्रवृत्तीतून आलेलं आहे भाजपचा जो अजेंडा आहे हा अजेंडा आपल्याला सगळ्यांना समजून घेतला पाहिजे आपलं संविधान काय सांगतं तर आपलं संविधान हा विविधतेचा आदर करतं काँग्रेसचे धोरण काय तर विविधते एकता ही भारत की विशेषता त्यामुळे विविधतेवर आपलं वैशिष्ट्य एवढा मोठ्या भूभागाचं आहे आणि या वैशिष्ट्याचा आदर आपण केला सन्मान केला तरच भारतात एक एक आणि अखंड राहणार आहे त्यामुळे भारताच्या एकता आणि अखंडतेसाठी भाषा संदर्भातील मातृभाषेची आणि ज्या प्रादेशिक भाषा आहे त्या प्रादेशिक भाषांचा सन्मान हा अत्यंत महत्वाचा आहे अन्यथा भारताचे पुन्हा एकदा तुकडे पाडण्यासाठी निघालेत का हा एक पर्यायी प्रश्न हा यातून निर्माण होईल आधीच दक्षिणायनच्या माध्यमातून दक्षिणातील राज्य हे कुठेतरी मराठी हिंदी या संदर्भामध्ये त्यांच्या भूमिका वेगळ्या आहेत मातृभाषा मराठी संदर्भात त्यांचं स्वागत जरी असलं तरी हिंदी भाषेच्या विरोधात आपल्याला दक्षिणेमध्ये विरोध होताना आपल्याला आढळून येतोय या सगळ्यांची गोळा बेरीज केल्यानंतर आता सरकारने जो शासन निर्णय काढला आहे की हिंदी जी आहे ही पहिल्या वर्गापासून ही लागू करायची वास्तविक पाहता आपण आपलं शैक्षणिक धोरण आधीच स्वीकारलंय की शून्य ते सहा या वर्गामध्ये यापर्यंत मुलाच्या हातात लेखणी देता कामा नये त्यानंतर त्याचं शैक्षणिक वय आहे मग आपण सहा ते चौदा एक दुसरा गट केला या संदर्भामध्ये आता हे सर्व जे मानसशास्त्रीय जे जगविख्यात जगमान्य जे सर्व सिद्धांत आहेत जे मानसशास्त्रीय पद्धतीने जे स्थापित केलेले आहे आज इंटरनॅशनल स्टँडर्ड ज्याला म्हणतात ही जी सगळी ऐसी की तैसी जी आहे ही महाराष्ट्र सरकारनी सदरू शासन निर्णयाच्या माध्यमातून केलं आहे भाषा ही मराठी भाषा ही आमच्यासाठी अस्मित आहे तर दुसरीकडे भाषा काय असते तर भाषा हे एक साधन आहे एक माध्यम आहे त्या माध्यमातून ज्ञान मिळविणे आणि ज्ञान मिळवत असताना आपल्याला लागणार असणारं जे टूल आहे म्हणून आपण भाषेकडे बघतो तर दुसरीकडे मराठी भाषा ही ही आहे आमची संस्कृती पण आहे त्यामुळे एकीकडे संस्कृती म्हणून ही मराठी भाषा आहे तर दुसरीकडे ज्ञान भाषा ज्ञान घेण्याच्या अनुषंगानं ते एक साधन आहे आणि या साधनांच्या मध्ये फार मोठा एक तफावत आणि घोळ घालण्याचा प्रयत्न हा सरकारने शासनाने हा सुरू केलेला आहे आणि हा घोळ घालत असतानाच एका वेळेस इतक्या भाषा देऊन द्यायच्या इंग्लिशही देऊन द्यायची मराठी देऊन द्यायची हिंदी देऊन द्यायची सामान्य सामान्यज्ञान कधी शिकणार गणिताचे प्रोसेस कधी शिकणार याचं साधं गोळाबेरीच त्याच्याजवळ नाही त्यामुळे सर्वात शिक्षणातून महत्वाचा आशय हा विद्यार्थ्यांपर्यंत त्या पाठाचा आशय पोचला पाहिजे तो स्वाध्याय पोचला पाहिजे मात्र इतका अतिरेक या ठिकाणी होईल इतका क्लॅश होईल इतका ट्रॅफिक जाम करून टाकतील की मुलगा जो आहे विद्यार्थी जो आहे हा मूलभूत स्वरूपापासून ज्ञानापासून हा वंचित राहील आणि यामागे जे कारस्थान आहे ते स्पष्ट आहे विविधते एकता भारत की विशेषता ही हिंदुस्थानाची खासियत आहे आम्ही सगळ्या भाषांचा आदर करतो आम्ही सर्व बोलीभाषांचा आदर करतो सर्व संस्कृतीचा आदर करतो मात्र भाजपला सगळ्या संस्कृती नष्ट करून टाकायच्या आहेत सगळ्या रिजनल लँग्वेज सगळ्या भाषा प्रादेशिक भाषा संपून टाकायच्या आहेत आणि त्यांची थेरी आहे हिंदी हिंदू आणि हिंदुस्थान आणि या पलीकडे जाणाऱ्या सर्व ज्या भाषा आहेत आणि संस्कृती आहेत हा बुलडोजर चालवण्याचा एक अमानुष आणि ज्याला मानवतेची सभ्यता उत्क्रांतीही माफ करणार नाही इतके कुठील डाव या निर्णयाच्या मा, निर्णयाच्या माध्यमातून घेतलेला आहे आम्ही याचा निषेध करतो आणि आम्हाला स्वप्न मराठीत पडतात आणि त्यामुळे आम्हाला शिक्षणही मराठीतूनच हवं आहे कारण आपण स्वप्न ज्या भाषेत बघतो त्याच भाषेत आपलं शिक्षण असलं पाहिजे हे भलतंच काही आपल्याला जे वाढत आहेत ज्याची आवश्यकता नाही ज्याची मागणी नाही याचा आम्ही निषेध करतो आणि सरकारने हा निर्णय त्वरित मागे घ्यावा ही अपेक्षा व्यक्त करतो व्हीपीएल युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका